हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज रात्री 12 वाजता कृष्ण जन्माच्या वेळेस हे नक्की बोला. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोड, ताना बाळाची दृष्ट ग काढा, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो जो रे बाळा जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलवला गवळणी 360, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो जो रे बाळा जो जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्हा बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा साठ सोडवावा बंद, जो जो रे बाळा जो जो. दहाव्या दिवशी दहावीची भागीची रात 33 कोटी, देव मिळून येती उतरून टाकती माणिक मोती, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही ही किती झोपले, मथुरा नगरीन देवकीचे हाल, जो जो रे बाळा जो जो.
12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लावली रेशीम दोरी, जो जो रे बाळा जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना नकी, गवळणी संगी लावितो खळी, जो जो रे बाळा जो जो. 14व्या दिवशी तोफा गर्जितो, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो जो रे बाळा जो जो. 15व्या दिवशी बोंबत वाजे, श्रीकृष्ण वरती घातला साज, यशोदा मातेला आनंद आज, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलवला, श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो जो रे बाळा जो जो, जो जो रे बाळा जो जो. तर हे कृष्ण जन्माच्या 12 वाजता हे नक्की तुम्ही बोला. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.